मध्यप्रदेशातुन शेवगाव इथं गांजा विक्रीसाठी आणणारे 2 आरोपी जेरबंद करण्यात आले असून आरोपींकडून 29,64,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यास स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरला यश आलं आहे. या आदेशानुसार दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकातील पोलीस इनामदार तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बिरप्पा करमल, संतोष खैरे, विशाल तनपुरे आणि शिवाजी ढाकणे या पथकाची नेमणूक करून जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकाला रवाना केलं. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पोलीस इनामदार तुषार धाकराव यांना बातमीदारामार्फत बाबासाहेब धनाजी बडे, राहणार हातगाव शिवार शेवगाव आणि अनिल बाबासाहेब बडे यांनी अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये 2 कारमधून विक्रीसाठी आणून तो त्यांच्या घराशेजारील जनावरांच्या गोठ्यांमधील खोलीमध्ये ठेवला असल्याची माहिती मिळाली. पथकानं मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभागीय यांना दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेच्या वर पोलीस अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोलीस सहाय्यक निरीक्षक अशोक काटे, पोलीस इनामदार महाले आणि पोलीस अंमलदार कृष्णा मोरे, अर्जुन मुंडे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, किशोर काळे पाथरकर, संभाजी धायतडक आणि पांडुरंग मनाळ यांच्या संयुक्त पथकानं तयारी करून हे पथक आणि पंच आवश्यक साधनांसह बातमीतील बोधेगाव ते हातगाव जाणाऱ्या रोडवर बाबासाहेब धनाजी बडे, राहणार हातगाव, तालुका शेवगाव याच्या घरी जाऊन जनावरांच्या गोठ्यामध्ये जाऊन खात्री केली. गोठ्यातील खोलीमध्ये 2 इसम आढळून आले. त्यांना पोलीस पथक आणि पंचांची ओळख सांगून त्यांना नाव विचारलं असता त्यांनी अनिल बाबासाहेब बडे, वय वर्ष 34, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि बाबासाहेब धनाजी बडे, वय वर्ष 70, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. पंचांसमक्ष आरोपी गोठ्यामधील खोली आणि घरासमोरील दोन्ही कारची झडती घेतली. या घटना ठिकाणावर एकूण 29,64,200 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 66.710 किलो वजनाचा अंमली पदार्थ, 2 मोबाईल, एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार क्रमांक MH 11 BD 5754 आणि एक मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा क्रमांक MH 43 BY 7784 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.